कोणत्याही असाध्य रोगापासून मुक्त होण्यासाठी तसेच निरोगी आयुष्य जगण्यासाठी एकमेव पर्याय म्हणजे जापनीज मेड केंगन वॉटर. हे जापनीज टेक्नॉलॉजी वापरून तयार केलेलं अल्कलाईन वॉटर आहे आणि हे केंगन वॉटर जर आपण आपल्या नियमित जीवनामध्ये जर वापरलं तर आपल्याला कोणताही आजार होणार नाही किंवा कोणताही आजार असेल तर तो संपूर्ण आपण रोगमुक्त होऊ शकतो असं सिद्ध झालेलं आहे. आणि गेले 50 वर्ष हे टेक्निकल जापनीज टेक्निक वापरून हे पाणी तयार केलेलं आहे. याची मूळ कल्पना ही जपानमध्ये निघाल्यामुळे हे मशीन जपानमध्ये तयार झालेलं आहे आणि हे सध्या सर्वत्र भारतभर आणि लोक जे बिसलरी वॉटर वापरतात किंवा कोल्ड्रिंक्स पितात तर यामुळे आपल्याला योग्य ते घटक मिळत नाहीत आणि कोल्ड्रिंक्स पिल्यामुळे तर बरेचसे दुष्परिणाम शरीरावर झाल्याचं सिद्ध झालेलं आहे आणि याचं डेमॉन्स्ट्रेशन दाखवलं जातं. आणि विशेष म्हणजे हे केंगन वॉटर जर आपण कंटिन्युअस जर वापरत गेलो तर आपल्याला कोणतेही आजार होत नाहीत. डायलिसिस असेल किंवा कॅन्सर असेल, नंतर शरीरावर असणारे पांढरे कोड, तसेच अक्षरशः म्हणजे बेड रिटर्न पेशंटसुद्धा हे वॉटर वापरल्यामुळे बरे झालेले आहे. कोल्हापूरमध्ये चंबुखडी येथे श्रीयुत अशोक लोहार व राजेंद्र मिश्रा याचे डेमॉन्स्ट्रेशन आपल्याला दाखवतात.
विराट कोहली 700 ml bottle 2700 रुपये लिटरला हे हायड्रोजनसाठी गेलं.
बर.
हा लाय हायड्रेशन आपलं मशीनच्या मदतीने इकडे काले काढले की लगेच प्यायला पाहिजे. 35 सेकंद ते पाण्यामध्ये डिझॉल्व होतं.
प्यायलाच पाहिजे, बरोबर. आणि मग इथून जर न्यायचं झालं तर ते लोक नेत नाही.
फास्ट बाकीचे प्रॉपर्टी राहतात, पण तुम्हाला हे हायड्रोजन ही प्रॉपर्टी आहे, हे तुम्हाला लाईव्ह व्हायला पाहिजे, लाईव्ह प्यायला पाहिजे.
ही राहत नाही.
मशीन घेतलं तरच तुम्हाला ते लाईव्ह मिळणार, अंदाज आहे बघा. Live
live हा,
It dissolves in 35 degree.
आता पाणी प्यायला तर फायदा काय आम्हाला?
आता तुम्हाला बॉडी डिटॉक्स होणार, युरिनला फास्ट होणार, बाकीच्या गोष्टी होणार. आता त्याचे फायदे ज्ञान बागळ्या गोष्टी बऱ्या होतात हे आता पटत लोकांना.
नाही पटत.
मग आता एक त्यासाठी डेमो बघावं लागेल. आता मी तुमच्या समोर पाणी काढलेलं आहे.
होय होय.
तुमचं पाणी आहे काही
नाही माझा आहे.
नाही नाही.
तुम्ही आणलेलं आहे ना, असू दे ना, मग ते चेक करून
होय होय.
हे पाणी आणि हे पाणी फरक आहे.
दाखवेल तुम्हाला. मग त्या पाण्यामध्ये सुद्धा प्रॉपर्टी आहे, शक्यता नाकारता येत.
हां हां हां.
चेक करायला घेऊया आपण. आता हे तुमच्या समोर मी इंगन वॉटर काढले, 9.5 pH काढलेलं आहे.
हम्म. बरोबर. हां. हम्म.
थोडीशी इन्फॉर्मेशन पण देतो आणि आपल्याला बाकीच्या गोष्टी
Amit, I suggest you please. Please, please, you not a problem.
नाही दिसते, हे दिसते.
Please come this side.
नाही दिसते, मग व्हिडिओ बनणार नाही.
Madam, I any doubt, anything?
गाडी आली ना? कोण आलं का?
हा, कोण दुसरी आली, ते रिव्हर्स घ्यायला त्यांना.
हा, ओके, ठीक आहे. थोडेसे मोबाईल सायलेंट ठेवूया, म्हणजे इकडे वाजले तर एकमेकाला डिस्टर्ब.
होय होय बरं.
कोणतं चांगलं मानलं जातं?
बिसलरी.
नाही, अल्कलाईन.
बिसलरी नाही, पण आता Mineral water, RO असतील, ROचं पाणी, मग त्याच्यापेक्षाही चांगलं पाणी
Mineral water. हो हो. आपण जे जे नॅचरल वॉटर आहे ना,
उकळलेलं वगैरे.
हा
नाही नाही नाही,
उकळून गार केलं तर स्वच्छ चांगलं.
उकळलेलं, मग ते पाणी तेच आहे पण उकळलेलं
हां.
किंवा नॅचरल वॉटर आपण जे झऱ्याचं पाणी वगैरे पितो.
नॅचरल झऱ्याचं पाणी. मग झऱ्याचं पाणी सर्वांना अवेलेबल आहे का?
नाही.
नाही.
आहे. तर आता आपल्याला त्याच्याही पेक्षा चांगलं पाणी आहे जे आपल्या आरोग्यासाठी गरजेचं नसून अत्यंत गरजेचा विषय आहे. लाईव्ह वॉटर, जिवंत पाणी असं म्हटलं जातं.
हं, हं, हं.
आपण जे आता पाणी पितो ना, तर सगळं डेड वॉटर आहे. मग जिवंत मेलेलं आणि जिवंत ह्याच्यामधला फरक काय आहे?
जिवंत आहे.
तर हे 50 वर्ष जुनी कंपनी आहे. 50 वर्षापूर्वी ज्यावेळी जपानमध्ये स्टार्टअप झालं त्यावेळी 20,000 मशीन हॉस्पिटलला लावले गेले रिझल्ट घेण्यासाठी.
हां, 20,000. हां.
आता हे कशासाठी काम करतं? कसल्या प्रकारचं cancer, paralysis, sugar, BP, thyroid, मुळव्याध, ॲट एनी how, अगदी कोड असतो ना व्हाईट डाग, कोड सुद्धा क्लिअर झालेली, हा कोड सुद्धा क्लिअर झालेली लाखो उदाहरणं आहेत.
कोड पण. हां. बरं.
पण कंपनी दावा करत नाही, फरक पडलेला आहे.
नाही.
पण मला सांगा, रिझल्ट हजारो लाखो लोकांचे आहे.
होय.
हे पटतंय का पाणी पिऊन बरं होतं?
पटते की नाही, होऊ
नाही पण.
नुसतं पाण्याने कसं होणार?
शकतंय. नाही नाही, मला तरी माझा विश्वास आहे, होऊ शकतो.
तर तुम्हाला वाटतंय पण यांना वाटत नाही, कारण का पटण्यासारखा आता विषय नाही. का तर तुम्हाला पाणी आम्ही इथनं मागं पिलेलं आहे, इथनं पुढं पण पिणार आहे. मग आपल्या पाण्यात आणि ह्या पाण्यामध्ये काय फरक आहे? हे जो पण चेंज डिफरंट बघत नाही तो पण आपल्याला पटणार नाही.
बरं.
भारतामध्ये 2016 आलं, कोणी घेतले का इंडियामध्ये? युवराज सिंग माहिती क्रिकेटर, युवराज सिंग क्रिकेटर, त्यांना
हं. माहिती आहे.
हं, हं.
कॅन्सर झाला होता बघा, केमो
बरं.
होय होय.
देऊन बरे झाले असते, क्रिकेट खेळले नसते, पण नंतर ते टुर्नामेंट पण खेळले.
हं.
अशी बरीच उदाहरणं आहेत की त्यांना फरक पडलेला आहे, पण सध्या आपल्याला पटत नाही.
आहे.
मग काहीतरी चेंज किंवा डिफरन्स बघावं लागेल.
होय, बरोबर.
स्क्रीन दिसते तुम्हाला?
हां.
एक मिनिट हं.
ब्रँड आहे change your water, change your life, पाणी बदला आयुष्य बदला म्हणलेलं आहे. मशीनच्या पाण्याचं नाव आहे केंजन वॉटर. केंजन वॉटर हा जापनीज वर्ड आहे, रिटर्न टू ओरिजिन. पूर्वीचे झरे होते बघा, वाती होते बघा, आणि त्यावेळची लोक किती वर्ष जगायचे?
होय होय.
100, 125.
भरपूर आहे, 100 होय.
90-100ला सहजासहजी गेले, विदाऊट गोळ्या विना सुद्धा गेलेले. पण आज सगळे ॲडव्हान्स लेवल आलं, MRI आलं, CT scan आलं, प्रत्येक पार्टचा दवाखाना वेगळा, हार्टचा वेगळा, ब्रेनचा वेगळा, डोळ्याचा वेगळा, दाताचा वेगळा.
होय होय होय. होय होय.
मला सांगा, आयुर्मान वाढायला पाहिजे का कमी व्हायला पाहिजे?
काय कमी होय.
वाढायला पाहिजे.
वाढायला पाहिजे.
वाढले
नाही.
नाही वाढले.
60-70च्या पुढे जातोय का नाही याची गॅरंटी नाही.
नाही.
का असं का झालं? तर त्यावेळेच्या पाण्यामध्ये प्रॉपर्टी चांगली होती, वाहतं पाणी होतं, जिवंत पाणी होतं. सेम प्रॉपर्टी आपल्या मशीनच्या पाण्यातून मिळणार आहे. म्हणजे तुम्ही आम्ही जरी पाणी पित राहिलो ना, 100 क्रॉस जगू शकतो विदाऊट मेडिसिन. आवडणार नाही?
होय, नक्कीच.
100% आवडेल ना. मग आता हे जर बघितलं तर आपल्याला माणसाच्या बॉडीमध्ये किती टक्के पाणी?
60% 65.
70% पाणी. 70% पाणी आणि 30% आहार आहे. मग आपला फोकस कशावर असतो?
हं.
30% असतो का 70% असतो?
आहारावर जास्त.
पाणी
30% वरती असतो ना.
होय, होय.
पाणी पितो का आपण कधी?
नाही, नाही.
जास्त प्यायला पाहिजे,
पाहिजे.
पाहिजे पण पीत नाही.
पण पाणी का प्यायला पाहिजे हे लोकांनाच माहीत नाही.
नाही पीत.
एखाद्याचं वजन 70 किलो असेल ना, 50 किलो शरीरामध्ये पाणीच आहे, 20 किलो मसल्स किंवा आहार आहे.
होय. होय. होय.
म्हणजे बॉडी मागते पाणी, आपण देतो जेवण.
जेवण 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 आणि
बॉडी काय मागते आपल्याला? पाणी. कारण 70% बॉडीमध्ये पाणी आहे ना, मग का पाण्यावरती फोकस द्यायला पाहिजे? 45% पाणी लंग्सला आहे, किडनीने पिलेलं 83% पाणी आहे, ब्लडमध्ये 94% पाणी आहे. लाल कलर काढला ना शरीरामधला, रक्तामधला, तर सगळं पाणीच आहे ना.
हं, हं. तर होय.
75% हार्टला आणि मसलला पाणी आहे, डोळ्यामध्ये 95% पाणी, लेडीजच्या बाबतीत 100% आहे.
हं.
लेडीजना लगेच अश्रू येतात बघा, येतात का नाही?
होय, कारण त्यांना लगेच अश्रू येतात. होय, होय, होय. होय.
एक मान्य करावं लागेल.
होय.
मग फोकस आपला कशावरती असायला पाहिजे?
पाण्यावर पाहायचं नाही, नाही.
पाण्यावरती असायला पाहिजे, 70% भागावरती असायला पाहिजे.
होय.
पण आपण देतो 30% वरती, आहार आणि व्यायामावरती, पाण्यावरती फोकस देत नाही.
होय, होय. देत नाही.
मग माणसाला आजार कशामुळे होतात याचा बारकाईने स्टडी जर आपण केला, जेवण जेवतो ना, जेवण ते ॲसिडिकच आहे, पाणी पितो ते पण ॲसिडिकच आहे.
हां. होय.
पाणी कुठलं पितोय? घरी असेल तर नळाचं फिल्टर केलेलं, बाहेर गेलं की बिसलेरी बॉटल, आणि आदनमधनं काय पितो?
होय, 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 होय. होय.
Cold drink.
Cold drink त्यात ॲसिडिक असते.
का पितो कोल्ड्रिंक? काय कारण?
गार लागेल.
थंड थंड व्हावं वाटत वाटावं म्हणून.
थंड वाटावं, डायजेस्ट व्हावं, किंवा बाकीचं पाहुणचाराला सुद्धा आज काय दिलं जातं?
थंड कोल्ड्रिंकच.
Cold drink.
Cold drink दिलं जातं. तर आज तुम्हाला असं काय बघायला मिळेल की कोल्ड्रिंक प्यायचं राहू दे, द्यायचं राहू दे, हात लावायला भीती वाटते,
हो, भीती वाटते. त्यात सगळं हेच आहे ना.
एवढं डेंजर आहे. पण डोळ्यामागं अंधार आहे, आता आपण बघितलेलं नाही.
होय.
मग कोल्ड्रिंक, मग आता ह्यामध्ये बघा, जेवतोय ॲसिडिक, पाणी पितोय ॲसिडिक, बॉडी ॲसिडिक होते, आणि बॉडी ॲसिडिक झाल्यामुळे तिथल्या सेल्स डॅमेज होतील, तिथले आजार माणसाला चालू होतात. पॅनक्रिया शुगर झाली म्हणजे काय झालं, पॅनक्रियामध्ये alpha beta delta cell deactivate झाले, शरीरामध्ये इन्शुलिन तुमचे तयार होत नाही. मग जेवण तर जेवताय ना तुम्ही, जेवलेलं काय आतमध्ये गेल्यानंतर ग्लुकोजमध्ये रूपांतर होतं आणि तयार झालेल्या ग्लुकोजला एनर्जीमध्ये कन्व्हर्ट करून नसांना पोचवायचं काम इन्शुलिनचं होतं.
होय. हं.
पण तुमच्या शरीरामध्ये इन्शुलिन तयार होत नसल्यामुळं शुगर रक्तामध्ये ग्लुकोज साठून आलं, शुगर झाली.
हं.
मग गोळी खाल्ल्यानंतर डॉक्टर आयुष्यभर गोळी खायला होतात, बंद करतात का नाही?
नाही.
म्हणजे थोडक्यात सांगण्याचं काय, अल्फा बीटा डेल्टा सेल झाले, शुगर झाली की आपल्याला ते करावं लागतं. किडनीच्या सेल डेड झाले, डायलिसिस करावं लागतं.
होय.
चांगल्या चांगल्या माणसाला कॅन्सर आला म्हणतो त्याला व्यसन तर झाला ना कॅन्सर.
डायलिसिस. होय, होय. हं.
म्हणजे आजाराचं मूळ कारण जर ॲसिडिक इंटेक असेल तर अल्कलाईन इंटेक घेणं गरजेचं आहे. मग ह्या पाण्यानं घ्यायला पाहिजे अशी काही कंडिशन नाही आहे.
नाही.
तुम्ही मार्केटमधनं कसं घेऊ शकता.
कुठल्याही घ्या, पण अल्कलाईन घ्या. हं.
तर दररोजच्या दररोज फळ खायला पाहिजे, ठीक आहे.
हं. नाही.
आहे शक्य पण करत नाही.
पण काही लोक म्हणतील आम्ही फळं पण खायला तयार आहे.
होय, होय.
पण मला सांगा, फळं चांगली मार्केटला येतील का याची गॅरंटी?
नाही.
नाही.
सगळे पेस्टिसाईड आहेत ना.
पेस्टिसाईड.
थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य काय की सेम प्रॉपर्टी अल्कलाईन जर मशीनच्या पाण्यातून मिळाली तर तुम्ही आम्ही पाणी पिऊन हेल्दी राहू शकतो का नाही?
तर फळं सुद्धा खायची गरज नाही.
1 लाख 1 टक्का लाख म्हणजे अल्कलाईन पाणी आहे का नाही मी लाईव्ह मध्ये चेक करून दाखवणार. त्याच्या पुढचा मुद्दा जर येतो, पाण्याचे दोनच प्रकार माहिती आहेत आपल्याला. ह्याला काय म्हणतो आपण?
हां, डर्टी वॉटर आणि क्लीन.
गडूळ.
हं.
पितो का पाणी? आता हे क्लीन वॉटर आहे, स्वच्छ पाणी आहे. आता तुमचं बॉटलमधलं पाणी सुद्धा स्वच्छ दिसते, पण त्यामध्ये बॅड बॅक्टेरिया आहे, जसं की आपल्या नजरेला दिसत.
हो. हं. नाही.
नाही.
तुम्ही म्हणणार कोणते बॅड बॅक्टेरिया? आपल्याकडे पाणी, सगळ्या पाण्यामध्ये पण त्या प्रॉपर्टी आहेत म्हणू शकता ना, शक्यता नाकारता येतं. म्हणून तुमचं पाणी जे आहे ते सुद्धा चेक करायला आपण घेणार आहोत. म्हणजे आपल्याला लक्षात येईल चांगलं पाणी आणि वाईट पाणी कुठलं आहे. आता पुढे जाऊन बघितलं, हे चित्र कशाचं दिसते मॅडम?
हं.
कशाचं?
हां, ते असं.
प्युरिफाय.
आरओच आहे ना.
हां.
आपल्याकडे 90% लोकांच्या घरामध्ये आरओ लागला,
होय, होय.
पण फॉरेनला त्याच्यावरती बंदी आहे परदेशामध्ये.
हं.
का वापरायचं नाही असं गव्हर्नमेंट रूल केला.
हं.
का केला असेल तर त्यांनी अभ्यास केला आणि त्यांच्या लक्षात आलं 92 ते 99% कॅल्शियम आणि मॅग्नेशियम जे मानवी शरीराला गरजेचे घटक आहेत ते TDS check करून काढूनच टाकले जातात.
हं, हं.
ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये आरओ लागला ना, कुठल्या ज्योतिषाला विचारायची गरज, गुडघ्याची दुखणी, पाठीची दुखणी, मणक्याची दुखणी, शुगर, बीपी, थायरॉइड 100%.
त्यांच्या नाही. हां, हे
डॉक्टर लोकांनी सांगितलं आता आरओ काढून टाका म्हणून.
हां.
लोक म्हटले आरओ काढल्यावर पाणी प्यायचं कुठं?
हां.
तर अल्कलाईन किंवा आयनायझर पाण्याशिवाय भविष्यात पर्याय असणार नाही.
नाही.
आता मग हे आम्ही म्हणतोय का? आम्ही म्हणत नाही.
हं.
WHO, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन हे जागतिक लेवलची संघटना आपल्याकडे आहे, काम करते ना.
हां. हं.
तिने काही न्यूज अलाउड केल्या होत्या आपल्या भारतामध्ये, पण आपल्या लोकांनी त्याकडे लक्ष दिलेलं नाही.
नाही.
काय म्हणतात बघा, WHO ने चेताया आरओ का पाणी बन सकता है मोर्चा का, किंवा बिसलेरी आके आहे ना, बॉटल बंद पाणी असतं ना पॅकिंग बंद, ते 93% बॉटल बंद पाणी खतरनाक नल के पाणी के दुना प्लास्टिक मिला देत आहे.
हां.
म्हणजे प्लास्टिक ते असतं त्यामध्ये विरघळतं, म्हणून 100% कॅन्सर होतो.
हां. हां.
त्याचं भाभा रिसर्च सेंटरमध्ये बिसलेरी रिसर्च केलं गेलं तर त्याच्यामध्ये कॅन्सरला निमंत्रण देणारे घटक सापडले.
हो, पातळ.
प्यायला पाहिजे बिसलेरी, त्याचा व्हिडिओ पण आहे, पाठवतो मी तुम्हाला. बरं, त्याच्यापेक्षा घातक घटक टोपण असतं ना, टोपण आपलं बिस्लरीचं, त्याच्यावरती रिसर्च केलं गेलं.
हां, हां.
टॉयलेटमध्ये जे खतरनाक विषाणू असतात त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने विषाणू त्याच्यावरती आहे.
हां. हां.
तेच आपण घोट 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 पित असतो ना, त्याचा व्हिडिओ पण आहे.
ठीक आहे.
प्यायला पाहिजे सर बिसलेरी. थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य काय, बरं त्याच्यापेक्षा घातक घटक आपल्या कोल्ड्रिंकमध्ये आहेत.
होय.
गव्हर्नमेंटमध्ये कोल्ड्रिंकच्या फॅक्टऱ्या बंद करा, अन्यथा त्याच्यावरती चेतावणी द्या, फॅक्टऱ्या बंद होणार.
होय, होय. होय. नाही.
करोडो रुपये लावले लोकांनी, चेतावणी लिहिलेली आहे डेंजरस टू हेल्थ.
हां. होय, होय.
मला सांगा सेल त्याचा वाढेल का कमी होईल?
होय.
चेतावणी लिहिल्या.
फार कमीच होणार.
मग सिगरेटच्या पॅकेटचं चित्र काय?
हो, त्यावर सुद्धा असतं, तरी सुद्धा लोक पितात.
लोक वापरतात ना. थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य काय की लोक उलट करतात.
होय होय. त्याची सवय लागलेली असते. हां.
हे सांगण्याचं तात्पर्य काय, ऍसिडिक इंटेक आपल्या शरीरामध्ये व्हायला लागलेला आहे. हे होत असल्यामुळे प्रॉब्लेम आहे. ते बंद करून अल्कलाईन इंटेक घेणं गरजेचं आहे.
आहे.
आता पुढचा मुद्दा जर बघितला, हे मिरॅकल वॉटर आहे, चमत्कारिक पाणी, लाईव्ह वॉटर, जिवंत पाणी किंवा अमृत म्हणलेलं आहे.
हम्म. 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 येण्याचं. होय.
पाण्याला अमृत आपण कधी म्हणलं नाही, ह्या पाण्याला का अमृत म्हणलं जातं?
होय.
तर सुरुवातीच्या टप्प्यात पहिलं मशीन मी इथं घेतलं, त्यावेळेला लोकांना मी डेमो दाखवायचो, डेमो दाखवायचो, डेमो आवडायचा, पाणी आवडायचं, मशीन आवडायचं.
हम्म. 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 हम्म.
मग लोक काय म्हणायचे, पण हे बाहेरचे व्हिडिओ दाखवायचे ना रिझल्ट, दिल्लीचं, युपीचं, बिहारचं, पुण्याचं, मुंबईचं, हैदराबादचं.
हम्म.
लोक म्हणायचे इथं कोणाला फरक पडला का हो?
हम्म. हम्म.
बरोबर आहे ना?
होय, म्हणणारच.
आज एक वर्षामध्ये, सव्वा वर्षामध्ये सर 200 प्लस मशीन बसवले.
हां. हां.
असे 35 सेंटर्स आहेत, हजारो लोकांचे रिझल्ट आहेत.
हां. हां.
म्हणजे कॅन्सर, पॅरालिसिस, शुगर, बीपी, लोक स्वतःहून सांगतात. हजारो लोकांना खोटं बोलायला सांगू शकत म्हणजे आता कॉन्टॅक्ट नंबरसह आपल्याला मिळू शकतात, तुम्ही बोलू शकता ना.
नाही. होय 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 होय.
हो, त्यांचं बरं झालं तर माझं पण बरं होणारच आहे, 100% आहे.
होय होय होय.
आता हे जर बघितलं तर हे पटणार पटत नाही. एक रिझल्ट सांगतो तुम्हाला, मग तुमच्या लक्षात येईल हे खरोखर मिराकल आहे का, चमत्कारिक आहे.
हम्म. हम्म.
कागल माहिती आहे तुम्हाला? कागलपासून सिद्धनेले म्हणून गाव आहे.
माहीत आहे.
विजय मोरबाई सर म्हणून टीचर आहे, त्यांच्या वडिलांना ब्रेन स्ट्रोक बसला.
हम्म. हम्म. हम्म.
हालचाल नाही म्हटल्यानंतर दवाखान्यात गेली, 8 ते 9 दिवस आयसीयूमध्ये ॲडमिट होते. डॉक्टर म्हणले आता काय इलाज चालणार, तुम्ही घरी घेऊन जा.
नाही.
रिस्पॉन्सच नाही. मग घरी घेऊन आले, त्यांना रजा पाहिजे होती 15 दिवसाची. मुख्याध्यापकांना म्हणले 15 दिवसाची रजा पाहिजे.
हां.
मुख्याध्यापक म्हणले मी 2 दिवसाच्या वरती रजा देऊ शकत, 15 दिवसाची पाहिजे असेल तर संस्थापकांना भेटायला पाहिजे.
नाही.
मग इथं वरंगणे पाटील माहिती, बँक चिखलीच्या पुढं शंकर पाटील म्हणून आहे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष
हां, माहीत आहे. हां.
शंकर पाटील. हे माझ्याकडे इनोव्हा गाडी घेऊन, 92 92 इनोव्हा गाडी त्यांची आहे, पाणी प्यायला आणि पाणी आलंय दूध.
हां हां हां. हां.
त्यांच्या चरबीच्या गाठी शरीरात असतात ना, ते निघून गेल्या होत्या.
हो, त्या गेल्या. हां.
बीपीच्या गोळ्या डॉक्टरांनी बंद केल्या होत्या.
हां.
ते म्हणले मोरबाळे सरांना काय झाले पप्पांना, म्हणजे असं असं ॲडमिट केले. कधी काय सांगतात, एक काम कर म्हणले, मी रजा द्यायला नाही म्हणत नाही, मी सांगतो त्या ठिकाणी जा, डेमो बघ आणि पप्पांना पाणी चालू कर.
हां. हां. जाऊन पाणी. हां.
डेमो बघितला, पप्पांना पाणी चालू केलं तर तिसऱ्या दिवशी हालचाल चालू झाली.
हां. हां.
8व्या दिवशी ते उठून बसले, पाणी प्यायला लागले, जेवायला लागले. आज रोजी ती व्यक्ती शेतात काम करते.
हां, मग बघ.
हा रिझल्ट फक्त केंगन वॉटर आहे. त्याने मशीन घेतलं, आसपासच्या लोकांनी 10-20 लोकांनी मशीन घेतलं. आम्ही लोकांना मशीन घ्या म्हणलो, स्वतः लोकांनी रिझल्ट मशीन परचेस केलं.
नाही. हां.
आता हे मिरॅकल आहे, अमृत म्हणलेलं आहे. का म्हणलेलं आहे?
बरोबर आहे. हां.
जगामध्ये असे काही स्पेशल ठिकाण आहेत बघा, त्या ठिकाणचे लोक पाणी आणतात, पूजन करतात, पिऊन बऱ्याच लोकांचे आजार वैद्य केले झाले.
होय होय.
त्या पाण्यामध्ये प्रॉपर्टी आहे, जपानमध्ये शास्त्रज्ञांनी संशोधन केलं, सगळ्या प्रॉपर्टी एकत्र करून आपल्या मशीनच्या पाण्यामध्ये आणल्या.
होय.
मला सांगा रिझल्ट येणार नाही?
हं. हां.
कोणती कोणती ठिकाण आहे? एक म्हणजे गंगोत्रीच ठिकाण, गंगेचं काय मुखातलं पाणी आणतात, पिऊन बऱ्याच लोकांचे आजार वैद्य केले झाले.
हां, गंगोत्री पाणी शुद्ध आहे. हो हो.
त्या पाण्यामध्ये प्रॉपर्टी मिळते सेम आपल्या मशीनच्या पाण्यामध्ये मिळणार.
होय. हां हां.
गंगेला जायची गरज, गंगा आपल्या घरी येणार आहे.
नाही.
त्यानंतर मुस्लिम लोक ऐकून माहिती होते बघा, जमजमचं पाणी, मक्का मंदाचा हातचं पाणी आणतात बघा, लाईव्ह वॉटर पण बऱ्याच लोकांचे कॅन्सर केले झाले आहे.
हां, हां, होय. होय, होय, होय.
ह्याच्यामध्ये प्रॉपर्टी सेम आपल्या मशीनच्या पाण्यामध्ये मिळणार आहे. तिसरं एक ठिकाण आहे बघा, काश्मीर जवळचं हुंजा व्हॅली कोक म्हणायचं.
हां.
गुगलला सर्च मारू शकता.
हां. हां, हां.
हुंजा व्हॅली तुम्ही सर्च मारा ना, त्यांची खासियत काय माहिती आहे का? जगातील सर्वात सुंदर स्त्रिया त्या ठिकाणी आहेत.
हां. हां.
त्यांची खासियत अशी आहे की इथली 60 वर्षाची महिला बाळाला जन्म देते.
हां.
किती वर्षाची?
होय, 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 होय.
90 वर्षाचा पुरुष जिम करतो.
हो.
किती वर्ष जगतात?
त्यांनी
120 125 प्लस. तिथं दवाखाने नाहीत, हॉस्पिटलची आवश्यकता लागत नाही, तर पाणी हेल्दी आहे.
हं.
ह्या पाण्यामध्ये प्रॉपर्टीमध्ये सेम आपल्या मशीनच्या पाण्यामध्ये मिळणार आहे. हा फोटो दिसतोय तुम्हाला लेडीजचा, किती वय आहे तिचं?
हां, दिसतंय की. हां.
चेहरेपट्टीवर 25-30च्या दरम्यान आहे.
25.
त्याचं करंट एज आहे 61.
बघा.
61ला ती अशी दिसत असेल तर 100 जाणार नाही, 1,01,000% जाणार.
<laughs> होय.
म्हणजे बघा, लोक जगभरातले लोक तिथे बघायला जातात. तुम्ही गुगलला पण सर्च मारू शकता.
होय, होय.
सेम प्रॉपर्टी मशीनच्या पाण्यामध्ये. विराट कोहली माहिती आहे तुला?
हं.
फ्रान्सवरून 800 रुपये लिटर पाणी मागवतो. सेम प्रॉपर्टी मशीनच्या पाण्यामध्ये मागवायचं बंद केलं, कोहलीच्या घरी देखील मशीन लागलं. मेक्सिको म्हणून एक ठिकाण आहे, जाताना व्हीलचेअरवरती लोक जातात, बरे होऊन येताना चालत येतात पाण्या पिऊन.
हं. चालत येतात. हां, तिथल्या पाणी प्यायला. हं.
ह्या पाण्यामध्ये प्रॉपर्टीमध्ये सेम आपल्या मशीनच्या पाण्यामध्ये मिळणार आहे.
तीच प्यायला आहे. हां, हां.
मग तुम्ही म्हणणार बरोबर आहे, आता एवढं सगळं सांगायला आम्हाला पटायला पण लागलं.
हो, हो.
मग अशी काय टेक्नॉलॉजी ह्या मशीनमध्ये आहे की एवढ्या सगळ्या चांगल्या प्रॉपर्टी आपल्याला मिळतात?
हां. बरोबर आहे.
तर मूर्ती लहान आणि कीर्तिमान म्हणलं तर चालेल. 1 बाय 1.5चं मशीन आहे. त्याच्यामध्ये बघितलं तर सोनं माहिती आहे आपल्या सर्वांना.
हां, सोनं.
सोन्याच्या पेक्षा मागं तो प्लॅटिनम आहे, त्याच्यापेक्षा मागं तो टिटेनियम आहे.
हां. तो जातो आहे. हां.
त्याच्यामध्ये टिटेनियमचे प्लेट्स आहेत, प्लॅटिनमचं कोटिंग केलेलं आहे आणि आता आयनायझून पाणी आपल्याला येतं.
हां. हां. हां.
यामध्ये पाण्याला काय केलं तर पाण्याला क्रश केलं जातं, ब्रेक केलं जातं, तोडलं जातं.
हां. हं.
पाणी तोडणं काय हा प्रकार पहिल्यांदा ऐकलोय. कारण रेग्युलर पाणी 20 ते 25 मोलिक्युलचं आहे, नसामध्ये घुसत नाही.
हं.
आपलं पाणी 5 ते 6 मोलिक्युलचं आहे, नसामध्ये घुसून जिथं बिघाड आहे तिथं डेड झालेले सेल्स नवीन तयार करण्याचं काम केलं जातं. म्हणून तुम्हाला ग्लास दिला होता प्यायला, अर्धा लिटरचा ग्लास होता.
हां.
पहिला सुरुवातीला काय वाटलं, एवढं संपणार, पण एवढं पिल्यानंतर सुद्धा पोट गच्च झालं का?
एवढं संपणार नाही. पण संपलं. नाही, नाही. <laughs>
रेग्युलर पाणी अर्धा लिटर कधी पिलेलंच नसतं. हे तुम्ही अर्धा लिटर प्या, 1 लिटर प्या, 1.5 लिटर प्या, 2 लिटर प्या, तुम्ही पिल्यासारखं वाटतच नाही.
पिलेलंच नसतं. काही होणार नाही.
पण रेग्युलर पाणी जरा प्या, फुल होतं तुम्हाला.
होय, होय.
पातळ जरा पिलं तर फुल होतं, कारण ते नसामध्ये घुसत.
होय, होय. एक अर्धा ग्लास भागवतो. नाही.
आता मशीनचं जर बघितलं तर मशीनची वॉरंटी आहे 5 वर्ष, लाईफ आहे 25 वर्ष.
हां.
48 वर्षापासून बसवलेल्या मशीनला कोणताही प्रॉब्लेम आलेला नाही, कारण यातमध्ये इनबिल्ट मोटर नाही, एक फिल्टर आहे, 1 ते 1.5 वर्षांना बदला लागतो, 30 ते 35 वर्षांना बदला लागतो, ते अन्यथा कोणताही मेंटेनन्स याला येत नाही.
नाही. नाही.
किती वेळा त्याला चालू करा, किती वेळा त्याला बंद करा, कारण टेक्नॉलॉजी जपान आहे.
बरोबर आहे.
जपान आपल्यापेक्षा 20-25 वर्ष ॲडव्हान्स लेवलचं आहे.
पुढं आहे, पुढं आहे, पुढं आहे.
आणि असं म्हणलं जातं की जपान आणि देव कधी खोटं बोलत.
होय. होय. नाही.
ह्याच्या पुढे जाऊन जर बघितलं आता मग रॅडिएशन आपल्याकडे आहे, मोबाईल सर्वांच्याकडे आहे.
होय.
1-2 दिवस बंद ठेवायचं चालतंय का?
नाही चालत.
काय सांगायला बघा, 2 मिनिटं सुद्धा चालणार, जरा जरी वाजलं तर आपण कुणाचा मिस कॉल आला का मेसेज आला.
चालत नाही. होय. होय, होय, होय.
पण ह्याचा रेडिएशनचा प्रॉब्लेम जो आहे ना तो हार्ट अँड ब्रेन आहे.
तो भयानक आहे. होय, होय.
पण मार्केट बंद करू शकत नाही, कारण रेडिएशनमुळे हार्ट ब्रेन डॅमेज होतंय, तरी पण बंद केलं का कोण वापरायचं?
नाही. होय. नाही, नाही.
म्हणजे मार्केट तुम्ही बदलू शकत नाही, मार्केटचं काम मार्केटला करावं लागेल. मार्केट आपल्यावरती अटॅक करणार आहे, आपण सिक्युअर राहणं गरजेचं आहे. तसंच इथं जर बघितलं, एखादा व्यक्ती म्हणतो मला पाणी नेऊन वापरतो मी, किती दिवसात रिझल्ट येईल?
हं.
नेऊन वापरला 3 महिने लागू शकतात, 6 महिने लागू शकतात, वर्षभर लागू शकतात.
होय, होय, होय.
पण लाईव्ह हायड्रोजन मगाशी दाखवलं तुम्हाला, काढल्यानंतर लगेच जसं कॅल्शियम 290 मॉलिक्युल्स आहे, व्हिटॅमिन ए 431 मॉलिक्युल्स आहे, तसं हायड्रोजन 2 मॉलिक्युल्स आहे.
हां. हां. होय, होय. होय.
तो लगेच काय झाला बघा, डिझॉल्व झाला ना.
होय, होय. म्हणजे हायड्रोजन गेलं. हां.
35 सेकंद ते 1 महिन्यामध्ये डिझॉल्व होतो.
हं.
लाईव्ह वॉटर पिला ना तर 3 आठवड्यात ते 1 महिन्यामध्ये रिकव्हरी.
हं.
म्हणजे क्रोनिक डिसीज असेल किंवा फास्ट रिकव्हरी पाहिजे असेल तर घरी मशीन लावणं प्रॉपर काम होतं.
हो.
ओके, पुढे जाऊन जर बघितलं मग काही लोक म्हणतात बरोबर अल्कलाईनच पाणी प्यायचं असेल तर मग एवढा खर्च करायची गरज काय?
हां. हां.
अल्कलाईन बॉटल पण मिळतात मार्केटला 4-5 हजारला, त्यातलं पाणी पितो ना.
होय. हां.
ते नुसतं अल्कलाईन पाणी नाही, अल्कलाईन आयनाइड आहे.
हां. हां.
बघा, अल्कलाईन पाणी वेगळं आणि अल्कलाईन आयनाइज्ड वेगळं.
हां.
अल्कलाईन पाणी ज्यादा प्यायचं नसतं असं डॉक्टर म्हणतात, बरोबर आहे त्यांचं.
म्हणतात. हां, हां.
मग अल्कलाईन पाणी कसं बनवलं जातं? काकडी वगैरे एकत्र केलं ना अल्कलाईन बनतं, चुनखडी टाकला पाण्यात अल्कलाईन बनतं, सोडा टाकला तरी अल्कलाईन बनतं, आरओला कॅन्डल टाकला तरी अल्कलाईन बनतं.
होय, होय. होय, होय. हं.
म्हणजे क्लोरीन फ्लोराईड आहे आणि ॲडिशनल केमिकल आहे, त्यामुळे त्याचे साईड इफेक्ट आहे, ते ज्यादा प्यायचं.
नाही.
हे अल्कलाईन आयनाइड आहे, त्यामध्ये कुठल्या प्रकारचं लिक्विड केमिकल वापरलेलं नाही. जसं धबधब्याचं पाणी आपटत येत होतं तसं हे क्रश करून ब्रेक करून लाईव्ह वाहतं पाणी इथं करून दिलं जातं, जिवंत पाणी दिलं जातं.
नाही. हां, तसं.
मग यामध्ये स्पेशल 3 प्रॉपर्टी आहेत. एक म्हणजे अँटीऑक्सिडंट आहे, दुसरं म्हणजे अल्कलाईन वॉटर आहे, तिसरं म्हणजे मायक्रो क्लस्टर आहे. आता अँटीऑक्सिडंट म्हणजे काय बघूया. सफरचंद कट केलं थोड्या वेळानं काय होतं?
काळं पडतं. हां.
काळं पडतं.
हं.
लोखंड काय होतं? रस्ट पकडतं.
रस्ट, होय.
जेवण एक दिवस प्लेन आणायला काय होतं?
शिळ होतं.
खराब होतं. काय कारण असेल, कशामुळे खराब होत असेल?
हवा.
हं?
Rusting,
कशामुळे
rusting, Rusting.
rusting, rust.
Rust? मग
Chemical reactions with the oxygen.
कशामुळे?
Chemical reactions.
हा, मग सफरचंदाला आत कट करतो ना आपण, 10 मिनिटं ठेवा ना, त्याच्यावर काय होतं?
लगेच पडतं ते.
ऑक्सिडेशन. हवेमध्ये ऑक्सिडेशन टाकलाय की हवेमुळे सफरचंद खराब होतं, हवेमुळे लोखंड रस्ट पकडतं, हवेमुळे जेवण खराब होतं, खराब होतं ना.
हां, ऑक्सिडेशन. होय. हं.
मग आपलं पाणी कशामध्ये?
हवेमध्ये.
हवेतच आहे ना. मग हवा जर बाकीच्या पदार्थांना खराब करत असेल तर आपल्या पाण्याला खराब करणार ना काय? करत असणार आहे, पण कधी विचार केला का आपण? कधीही केलेला नाही. कारण तुमच्या आमची चुकी काय नाही, पाण्याला कलर नाही, पाण्याला गंध नाही, पाण्याला वास नाही, पाणी फ्रीमध्ये मिळतं, पाणी मुबलक मिळतं, पाणी कुठे उपलब्ध होतं ना.
हां, हां, हां. होय.
त्यामुळे आपण कधी आता पण विचार केलेला नाही, केलेला नाही का ना? करणं गरजेचं आहे. कारण आपल्याकडे पाणी येतं ना, पाईपलाईन लिकेज काढल्यानंतर काय असतं अवस्था, ह्याच्यापेक्षा बिकट अवस्था असते ना.
होय. हं. होय, बघा की. होय, म्हणजे सगळ्या गटारामध्ये.
अगदी टाक्या जर साफ केल्या ना सर, आपल्या 2-2 इंचाचे थर आहेत, हे टॉक्सिन शरीरामध्ये जातात.
होय.
म्हणून आपल्या sugar, BP, thyroid, cancer, attack, paralysis येण्याचं मूळ कारणच आहे. डिटॉक्सिफिकेशन करण्याचं काम आपले डिव्हाइस करेल. आपण एक